हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सगळ्यात आधी नागपंचमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हॅपी nagpanchami. तर अशी मी सकाळ सकाळ रेडी झाले होते. घरचे सगळे कामं वगैरे आवरले आणि आता देवपूजा वगैरे झाली, घरची पूजा केली मस्त. आणि आता मी चालली आहे, साईबाबाचा फोटो आहे मस्त, तर तिथे जाऊन मला हार घालायचा आहे. मस्त मोठा हार, म्हणजे सकाळीच मी जे पूजेसाठी सामान लागतं ना, म्हणजे नाही का, नागनरसोबाचं चित्र असतं आणि लाह्या असतात आणि बाकीची फुलं, सुट्टी फुलं आणि एक साईबाबांना हार, असं सगळं मी सकाळी घ्यायला गेली होती. ते सगळं घेऊन आली आणि आता मी तिकडंच चालली आहे. तर चला, खूप सुंदर हार होता हा, म्हणून मला लगेच घेऊ वाटला. तुम्ही बघा आता एवढा सुंदर आहे ना, मस्त वाटतो एकदम. आणि साईबाबांच्या फोटोला घातल्याच्या नंतर खूप सुंदर दिसत होता, खूप मन प्रसन्न झालं, एवढं भारी दिसत होता. आणि नंतर मग मम्मीकडे जाणार आहे. तुम्ही पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा, कसा वाटला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ वॉच करा. तुम्हाला नागपंचमीची मी महादेवाच्या तिथे पूजा केली आहे, वारुळाला वगैरे गेली आहे, ते तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा.
चप्पल काढा बाळा, तू डायरेक्ट आतमध्ये आला.
हा, तू नाही घातली?
मग
औ.
मला वाटलं आधी महादेवाचा फोटो काय म्हणून.
बायकांनी काय केलंय? वेगळं वेगळं केलंय का?
सारं इकडे ये, काही एका दिवसभरात ते तिथपर्यंत जायला बसलंय.
मग एकाच ठिकाणी एकाच ठिकाणी पूजन कुणाचं तरी.
आपण इकडे पूजा चला.
चला इकडे इकडे पसरा माणसं.
हा ना, पर आता मला वाटतं पूर्ण याला इकडं. इथे बसलो उडून जाईन राव. ताटावरती रुमाल नाही आणला, पदराने झाकून आणला. असं लांबून लांबून घे ना. सगळं बाया पण दिसले पाहिजे मस्त. एक म्हैस आलती पळत पळत. खाली का बरं? लय जोरात पळत होता. पाच दगड गोळा करावं लागतात का छोटे?
काय?
अरे असं गोळा करावं लागतं बा, ते बंधन असतं काहीतरी हे ना.
धर.
फेकू नको तसं, मला लागल नाही तर कुणाला तरी लागल. किती होत आई?
पाच पाच पाच.
पाच पाच, फक्त पाच ना?
हा, पाच.
तुमचं बघून करते मला काही नाही. आई सोबत जात असतं, आईला आईचं आवरलं का? कानोली घेऊन येणार ना ती. मी तिच्याकडे आली म्हणलं मी जाते. ह्या ताईंना असंच मागे.
सगळं घेऊन गेलं बाई असं पाणी टाकून.
युवा, ए युविका, युवा, युवा फरक
अगरबत्ती देऊ?
नाही हाय ना, माझ्या रस्त्याने पडलं ना ते याच्या.
आहे ना.
नाही मिलेंगे बाई.
ते थांब ना ग बाई.
थांब ना, थांबते बघ तुझी वाट बघत.
हा, तुम्ही जसं बोलणार ना तसं ती बोलणार. चल ना ग बाई, मग थांब ना ग बाई.
हम्म. तिथं महादेवाला पण
हा. पुरी कशी आहे? पिलू, तू पण असं लाया वा बाळा, एक फुल वा पाया पड.
ए युविका, का असं बसते.
आता अगरबत्ती पेटेल का? दिवा पेटवताय ना तुम्ही?
थोडं हात लावून देवाला मोठी वाट करावी लागेल.
कुठं? हा, तिकडं ना.
तिथे पेटलेलं आहे का?
वात
मुंग्या आहे तिथे लाल.
नाही चालू आहे अहो हे.
उदबत्त्या लागतात बरं का एकमेकांच्या साडीला.
हा ना. हा, घरी गेलती ना? आणल्या का? पेटली का नाही काय बाई, मला कळना.
चालेल.
पेटला का?
हा ना. हे दीदी इकडे ये तुला लावतो. बाप्पा येवा.
झालेच नव्हते, सगळं ते पाणी आलंय प्यायचं.
सगळं ते
लोक आल्यावर सगळं लागले. प्यायचं पाणी विकत हा, भरपूर पाणी भरून कधी कधी येत नाही.
हा.
चला तिकडे महादेवाला.
आता मला तिकडून पाय पडेल. पागल. आता उद्या मला बी पाडून दे ना पाय.
ते पाणी नाही जास्त. याला अशी फुलं आले असते, अशी किती भारी दिसलं असतं ना.
येतील ना, आल्यात ना, येतील ना आता.
येते ना.
फुलाच्या त्याच्यात आलेले आहेत आता.
हाय ना.
ये बाळा.
जुली जुली आपली पहिली जुली जुली अ जुली बेटा युबी अ युबी दीदी मी माझ्या लाईन मध्ये काय तू किती वरती उडले ते हाल सांग.
सबस्क्रायबर्सला दर्शन करीतो.
तू जा माझ्या लाईन मध्ये, मी येऊ लागले तुझी लाईन. माझ्या लाईन मध्ये नाही यायचं तू. ए तसं नाही करायचं सांगू खेळ खेळ.
पिल्लू तिकडून जाते पूर्ण पिंड बिंड.
ए तू तुझं अटके अटके ते घेऊन जायचं दादा बाबा तू माझं घेऊन जाईन पैसे नाही. इथून चालू का आता? ये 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 ये. आता जय भीम.
पण इवन काढलं असतं माझ्या फोनमध्ये, पण हेच घेऊन चालता येत नाही ते, पण ती बाबा ना.
आमच्या पोरांना बळच मागं लावावं लागतं, व्हिडिओ काढा रे, फोटो काढा रे, मग ते येते. त्यांना लय बोर
तेच म्हणलं ते व्हिडिओ काढतो नुसतं पूजा चालली म्हणलं.
काय काय?
काढणार ना, त्याला काढावंच लागत, काढतो तो, छान काढतो म्हणून काढायला होते. आठवण राहते हो तेवढी. मागचे मागचे डिलीट होते, पुढचे पुढचे.
पूजा मान्य कर.
अशी आपली साधी सिंपल पूजा असते. मला काही जास्त पूजेचं माहीत नाही आणि येत पण नाही. तर आता लगेच कमेंट वगैरे करू नका, हे असं नाही ते तसं नाही, कारण की चांगल्याच कमेंट करा, कारण देव आहे. मनाने श्रद्धेने पूजा केली देवापर्यंत पोहोचते. आणि अशी साधी सिंपल पूजा मला जास्त काही येत नाही, कारण की मला भीती वाटते काही चुकलं वगैरे तर नको नाही का त्याच्यासाठी. आणि खूप छान असे सबस्क्रायबर वाढत आहेत आणि बरेचसे छान छान कमेंट्स पण येतात की मस्त आहे ताई, खूप छान आहे. त्यामुळे ना खूप असं अजून तुमच्यासाठी व्हिडिओ काढण्याची इच्छा होते आणि असं मन करतं की हां बघतायत छान, त्यांना छान वाटतंय. सगळे खूप छान छान कमेंट करतात की छान आहे छान आहे, मला खूप भारी वाटतं. तर असाच सपोर्ट करा. आणि तुम्हा सगळ्यांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आधीची नागपंचमी कशी होती, मस्त मेकअप करून साड्या घालून झोके खेळायला जायचं, तसं आता सध्या तर नाहीच आहे. भागादौडीच्या वातावरणात किंवा आपल्या कामाच्या याच्यामध्ये सध्या लहान होतो लहानपणी तर मी सगळं खूप एन्जॉय केलेली नागपंचमी. आजी आजोबांकडं मामांकडं तिकडं असे मोठे मोठे झोके बांधून झोके खेळले, वेगळाच आनंद. म्हणजे मी ते सगळं खूप सुख घेतलेलं आहे माझ्या आयुष्यात. त्या सगळ्या गोष्टी छान झालेल्या आहेत, सगळे सणवार व्यवस्थित झालेले आहेत. आता मोठे झालो, राहिलं सगळं पाठीमागे.
छान पूजा करून आलो, महादेवाचं दर्शन घेतलं. काल पण गेलो होतो, काल पण मस्त दर्शन घेतलं. इकडून ये आर्यन.
पण ना
आर्यन पण आलाय, मस्त कॅमेरामॅन आहे आमचा तो, है ना.
मला सॅलरी भेटत नाही.
<laughs> सॅलरी मला चालू झाली का मग त्यातली तुला देईल अर्धी.
किती 10 रुपये?
10 रुपये नाही, जो व्हिडिओ जितका व्हायरल होईल त्याची जितकी कमाई येईल त्याची अर्धी तुला. काय म्हणायचं याच्याबद्दल? <laughs> बोल ना.
काहीच नाही बोलू शकत, शब्द नाहीत माझ्याकडे.
भाई एक तरी म्हैस येऊन आपल्याला टक्कर दिली असती. हा तुला शाळा पाहिजे होती, मग माझी फजितीच झाली असती.
मग सुट्टी घेतली. सरांचे हिरवे दप्तर, सरांचे हिरवे दप्तर आहेत.
गाडी आली, गाडी आली इकडं.
अच्छा, रूट्स प्री स्कूलचे आहेत बघ ते. होय.
अशी मस्त वेणी घातली आज.
मम्मा, रूट्स प्री स्कूलची.
रोज मोकळे मोकळे केस असतात ना. हो, तर सांग, काय सांगशील? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि असंच आम्हाला सपोर्ट करा आणि कमेंट्समध्ये हर हर महादेव लिहा.
व्हिडिओ कसा वाटला सांगा. हर हर महादेव. नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा का रे. Happy Nagpanchami. Bye bye.
Bye bye.
Bye bye.